नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागलेली आहे. गणपती बाप्पा येण्याचे दिवस खूप जवळ आलेले आहेत. गणपती म्हटलं की आपल्याला आठवतात मोदक. त्यातल्या त्यात उकडीचे मोदक तर गणपती बाप्पांच्या खूप आवडीचे. उकडीचे मोदक तर खायला सर्वांनाच खूप आवडतात. उकडीच्या मोदकासाठी लागणारं पीठ आजकाल मार्केटमध्ये रेडीमेड सहज मिळते, पण हेच जर पीठ आपण घरी बनवलं तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो, तेही रेशनच्या तांदळाचे. या रेशनच्या तांदळाच्या पिठाचे मोदक अगदी चोवीस तास मऊ लुसलुशीत राहतात आणि पांढरे शुभ्र बनतात. चला तर आपण रेशनच्या तांदळाचं मोदकासाठी लागणारं पीठ बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक किलो रेशनचा तांदूळ निवडून चाळून घेतलेला आहे. आता हा चाळलेला तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा एक किलो तांदूळ आहे, यातला आपण एक वाटी तांदूळ काढून घ्यायचा आहे. काढलेला एक वाटी तांदूळ वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ काढला आहे त्याच वाटीने एक वाटी इंद्रायणी तांदूळ या रेशनच्या तांदळामध्ये घालणार आहे. रेशनचा तांदूळ इंद्रायणी तांदूळाच्या तुलनेत कमी चिकट असतो आणि सुगंधही जास्त नसतो. यासाठी इथं मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. इंद्रायणी तांदूळामध्ये पिठाला चिकटपणाही येतो आणि अगदी सुगंधित असे आपले मोदक तयार होतात. आता या तांदळामध्ये पाणी घालून हलक्या हाताने आपण हा तांदूळ चोळून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि ही प्रोसेस थोडी पटकन करायची आहे, कारण आपल्याला तांदूळ भिजत न घालता पटकन हा तांदूळ स्वच्छ धुवायचा आहे. आता इथं एका भांड्यावरती मी चाळणी ठेवलेली आहे. आता तांदळातलं सर्व पाणी काढून घेऊया आणि तांदूळ चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तांदूळचा पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये काढल्यानंतर असं मध्यभागी एक होल करायचं, मध्ये तांदळातलं पाणी पटकन निथळलं जातं आणि पंधरा ते वीस मिनिट पाणी निथळण्यासाठी तांदूळ चाळणीवरती ठेवायचा आहे. बघा, पंधरा मिनिटानंतर तांदळातलं सर्व पाणी निथळलेलं आहे आणि तांदूळही याचा कोरडा झालेला आहे. पाणी निथळलेला तांदूळ कॉटनच्या कपड्यावरती घालायचा आणि घरामध्येच आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. फॅनच्या हवेखालीच आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. जर हा तांदूळ उन्हामध्ये सुकवला तर तांदळाचे तुकडे पडतात आणि मोदकही चांगले येत नाहीत. यासाठी आता आपल्याला घरामध्ये सावलीलाच फॅनच्या हवेखाली अगदी कडकडीत तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. अधूनमधून हलवून घ्यायचा आहे. बघा, इथं अगदी मस्त तांदूळ आपला सुकलेला आहे. सुकलेला तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
बघा, अगदी मस्त पांढरा शुभ्र इथं आपला तांदूळ तयार झालेला आहे. हा सुकलेला तांदूळ आपण गिरणीतून दळून आणायचा आहे. गिरणीतून तांदूळ दळून आणताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ हा तांदळावरती दळायचा आहे. जर दुसऱ्या धान्यावरती तांदूळ आपण दळून आणला तर तांदळाचं पीठ पांढरं शुभ्र येत नाही. तांदूळ दळून आणल्यानंतर हा हे तांदळाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये थोडेफार अर्धे तांदूळ किंवा पिठाच्या अशा थोड्याफार गुठळ्या असू शकतात. यासाठी आपल्याला तांदूळ दळून आणल्यानंतर तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. अगदी छान मस्त मऊ पांढरं शुभ्र इथं आपलं तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण सर्व पीठ चाळून घेऊया. आणि जर पीठ न चाळता आपण मोदक बनवले तर हे थोडेफार अर्धे तांदूळ किंवा पिठाच्या गुठळ्या मोदक बनवताना पिठामध्ये अडकतात आणि मोदक फुटू शकतात. यासाठी इथं आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. बघा, एवढा आपलं अर्धे तांदूळ आणि पिठाच्या गुठळ्या तांदळाच्या पिठामध्ये निघलेल्या आहेत. बघा, इथं मस्त पांढरं शुभ्र एक किलो रेशनच्या तांदळाचे पीठ आपलं तयार झालेलं आहे. गणपती येण्याच्या अगोदरही जर आपण तयारी करून ठेवली तर आपल्याला गणपतीमध्ये अगदी पटकन असे मोदक बनवता येतात. या पद्धतीने केलेल्या मो मोदकाच्या पिठाचे मोदक अगदी चोवीस तास मऊ लुसलुशीत राहतात आणि पांढरे शुभ्र बनतात. तर या गणपतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं पीठ बनवून मोदक नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडतील. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.